Nagpur Lok Sabha निवडणुकीत नितीन गडकरी यांनी भाजपाकरता दणदणीत असा जरी विजय मिळवला असला तरी जबरदस्त अशी टक्कर Vikas Thakre यांनी दिलेली आहे. विकासजी, खरं तर गेल्या वेळेपेक्षा लीड कमी केलेला आहे, आपण कसं पाहता, कसं आकलन करता या संपूर्ण लढतीचं? उमेदवारी थोडी लवकर मिळाली असती तर अजून चित्र थोडं वेगळं दिसलं असतं.
कसं आहे, माझी तयारी नव्हती निवडणुकीची. मी मला पक्षांनी सांगितलं वेळेवर निवडणूक लढायची आणि मी निवडणूक लढलो. परंतु गडकरी साहेब मागच्या दहा वर्षापासून जे मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि <clears throat> जे मंत्रालय त्यांच्याकडे आहे, तर मला वाटतं त्या मंत्रालयाचं काम असं दिसणार आहे आणि त्यांनी जे डेव्हलपमेंटचे काम केले ते डोळ्यांनी दिसतात. आणि <clears throat> त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी Nagpur शहरामध्ये जे अनेक उपक्रम राबवतात दहा वर्षात, म्हणून त्यांना अपेक्षा होते की आपण पाच लाखांनी निवडून येऊ. आता ते पाच लाखांनी निवडून आले नाही आणि मागच्या वेळेस दोन अठरांनी आले, त्या दोन अठरांनी नाही आले, ते आले एक सदतीसनी. तर याच्यात मी माझा विजय नाही मानणार का? मी त्यांचं मताधिक्य कमी केलं एवढ्या मोठ्या माणसाचं की जे सातत्यानं दहा वर्ष डेव्हलपमेंटचे कामं करत राहिले, देशभरात जगप्रसिद्ध आहेत आणि हे कामं केल्यावर सुद्धा मागची दोन अठराची लीड त्यांची दोन अठ्ठावीस नाही झाली, ती एक सदतीस झाली. याच्या मागचं कारण काय हे पक्षांनी शोधावं असं माझं म्हणणं आहे.
अगदी बरोबर, आपण समाधानी आहे म्हणतात, पण दुसरीकडे एक गोष्ट आहे की गेल्या वेळच्या तुलनेत लीड कमी केली, पण आपला स्वतःचा जो मतदारसंघ आहे तिथे तुम्ही थोडेसे मागे पडलेले आहे. गेल्या वेळेला नक्की तुम्ही अठ्ठावीस हजारांनी लीड लीड भरून काढली होती, यावेळेला थोडं चिंता आहे. ब्रँड ठाकरे एक वेगळा होता यावेळेला Nagpur चा.
मी सांगू का तुम्हाला, लोकसभेतलं परफेक्शन आणि विधानसभेतलं वेगळं असतं. मागच्या वेळेस लोकसभेत गडकरी साहेब माझ्या मतदारसंघातून अठ्ठावीस हजारांनी लीडवर होते. ती त्यांची अठ्ठावीस हजाराची लीड कापत मी कमी करत आणली ना चोवीसवर, तर माझं ते यश आहे ना. या मतदारसंघामध्ये पासष्ट हजाराची लीड होती, इथे तीसवरच रोखलं त्यांना. हे आमचं कार्यकर्त्यांचं यश नाही. तर मला वाटतं की आम्ही मागे कुठेच नाही आहे. म्हणजे अठ्ठावीसची लीड कमी करत आणली आमोरासमोर असताना, तर तेवढी तर फरक पडणारच आहे.
विकास भाऊ, टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुरू आहे, स्ट्राईक रेटला फार महत्व असतं प्रत्येक बॅट्समनचा. काँग्रेसचा या लोकसभेमध्ये जबरदस्त असा स्ट्राईक रेट आहे, एक वरून तेरावर झेप घेतलेली आहे. या स्ट्राईक रेट नंतर अर्थात तुमचे कॅप्टन नाना पटोले यांना मुख्यमंत्रीपद द्यावं अशी एक होर्डिंग्स लागलेली आहे शहरात. कसे पाहता या संपूर्ण भावनेकडे कार्यकर्ते?
कसं आहे, कोणताही नेता त्याला काही पाहिजे असलं किंवा त्याच्या मनात असलं ते काही होर्डिंगद्वारे प्रदर्शित करायला सांगत नाही. हा कार्यकर्त्यांचा उत्साह असतो. कार्यकर्त्यांना वाटून झालं की नानाभाऊंनी मेहनत केली, जे घुमले विदर्भभर, महाराष्ट्रभर आणि ज्या सीट्स आल्या आपल्या, अजून त्यामध्ये म्हणून त्या कार्यकर्त्यांना वाटतं की नानाभाऊंना त्यांनी केलेल्या कामाचं मोल मिळावं आणि म्हणून ते आपलं उत्साह प्रदर्शित करतात आणि ते व्हायलाही पाहिजे ना. जर एखादा माणूस पक्षासाठी घुमत असेल आणि त्या पद्धतीनं करत असेल तर पक्ष त्याची दखल घेतेच. जो अध्यक्ष असतो त्याच्या कामाची दखल पक्षाने नेहमी घेतली आहे आणि मला सुद्धा वाटते की याची दखल घेतल्या जाईल. आम्हाला तर वाटते की आम्हाला वाट्यात आलेल्या जागा अजून आल्या असत्या, यवतमाळची आली असती, सांगलीची आली असती, किंवा तुम्ही अजून ज्या गेलेल्या जागा आहे या काँग्रेसच्या उमेदवारांनी दिल्या असत्या, याही निवडून आल्या असत्या.
म्हणजे टीमच्या कॅप्टनचा जबरदस्त परफॉर्मन्स, टीमचे सदस्य म्हणून ट्रॉफी म्हणजे मुख्यमंत्रीपदाकरता नानाभाऊ योग्य दावेदार आहे पुढच्याकडे.
हो आहे ना, हे हायकमांड ठरवतं कधी. म्हणजे आम्ही दहा लोक जाऊन म्हणू हायकमांडला तसं नाही राहत, त्यांना समजतं, ते कामाचं मूल्यांकन करताना. मला तरी वाटतं की आजच्या तारखेत राज्यात ज्या पद्धतीनं नानाभाऊ प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करून झाले आणि ते यश त्यांना मिळालं. आज या नऊच्या नऊ जागा पडल्या असत्या तर खापर कोणाच्या डोक्यावर फोडलं असतं? नानाभाऊच्या. मग आज या निवडून आल्या तर त्याचं यश तर त्यांना द्यायला पाहिजे ना आपण. मला वाटतं त्याचं यश त्यांना मिळेलच.
तर महाराष्ट्रातील काँग्रेसच्या विजयाचं श्रेय नानाभाऊंचं असल्याचा दावा Vikas Thakre यांनी केला. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.